रोज सकाळी उठून ब्रेकफास्टला काय करायचं असा प्रश्न आपल्या सगळ्यासमोरच असतो. सारखं पोहे उपीट खाऊनही आपल्याला कंटाळा आलेला असतो. सकाळच्या घाईत झटपट होणारे आणि तरीही सगळ्यांना आवडतील असे पदार्थ करायचे म्हणजे तारेवरची कसरत असते. एकीकडे स्वयंपाक, बाकीची आवराआवरी आणि त्यात ब्रेकफास्ट. रात्रीचे काही उरले असेल तर त्याची विल्हेवाट लावणं हा आणखी एक टास्क असतो. शिळे पदार्थ उरले की ते संपवायचे कसे हा गृहिणींना मोठा प्रश्न असतो. घरचे कोणीच शिळवण खात नाहीत, सगळ्यांना ताजा स्वयंपाक हवा असतो. त्यामुळे बिचाऱ्या गृहिणी शिळे पदार्थ संपवायची जबाबदारी स्वतःकडेच घेतात. काही वेळा पोळ्या उरतात तर काही वेळा रात्री केलेला भात उरतो. भात उरला की आपण त्याचा फोडणीचा भात करतो किंवा दूध घालून तो भात खाऊन टाकतो. या उरलेल्या भातापासूनच आज आपण वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. विशेष म्हणजे हा उरलेल्या भातापासून केलेला आहे हे खाणाऱ्यांना समजणार पण नाही. चला तर पाहूया ही खास रेसिपी. Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. यासाठी रात्रीचा उरलेला भात एक वाटी घ्यायचा आहे. यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे, 1 कप दही घालायचं आहे, अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि याची मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची आहे. झाकण ठेवून हे 10 मिनिट तसंच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर आता यामध्ये आपण काही मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत बारीक कुटून, अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे हातावरती थोडा क्रश करून, पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे, थोडंसं तेल किंवा लोणी लावून घ्यायचं आहे आणि यावरती 1 चमचा हे मिश्रण ओतायचं आहे आणि हे थोडं पळीच्या साहाय्याने अगदी थोडंसं पसरायचं आहे. आता यावरती एकदम बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. हे सर्व हातानेच टाकावे म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि अगदी अर्धा मिनिट हे झाकण लावून ठेवायचं आहे. जास्त वेळ पण झाकण लावून ठेवायचं नाही, या भाज्यांचा कलर बदलला जातो, पाणी सुटलं जातं. लगेच वरचं झाकण काढायचं आहे आणि मंद आचेवर कुरकुरीत असा हा उत्तप्पा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारचा उत्तप्पा आवडत नसेल तर आणखी एक पदार्थ मी यानंतर सांगणार आहे या शिळ्या भातापासूनचाच. मंद आचेवर हे छान असं खरपूस भाजल्यानंतर याला आता वरून थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे.
आता हा आपला छान असा खरपूस भाजलेला आहे. आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अतिशय टेस्टी, नक्की एकदा ट्राय करून पहा. कोणाला ओळखणार पण नाही की हा आपण शिळ्या भातापासून बनवलेला आहे आणि एकदम झटपट आणि काहीतरी वेगळं नक्की एकदा करून पहा. यानंतर आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हेच मिश्रण आपण पॅनमध्ये ओतून याचा छान असा डोसा पण बनवू शकता. एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा हा डोसा अगदी झटपट तयार होतो. फक्त मंद आचेवरती हा भाजायचा आहे, गॅस फुल करायचा नाही, कारण हा भातापासून आपण बनवलेला असतो, थोडा वेळ लागतो पचण्यासाठी. पाहू शकता वरून थोडं तेल सोडायचं आहे आणि असा हा पलटी करून घ्यायचा आहे. अजिबात चिटकत वगैरे नाही आणि एकदम कुरकुरीत असा डोसासुद्धा खूप छान लागतो. खोबऱ्याची चटणी किंवा सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.